हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण ह्या जुन्या जुन्या जीन्सचा रियूज बघणार आहोत. हा रियूज जो आहे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही कोणासाठीही बनवू शकता आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठेही जास्त मेजरमेंट घ्यायचे नाही आहेत आणि ह्या जीन्सला आपण परत वापरूसुद्धा शकतो. तर ही जीन्स जी आहे ती जुनी आहे आणि आउट ऑफ फॅशन झालेले जीन्स आहे, त्याचा मी उपयोग करणार आहे आणि ही परत वापरणारसुद्धा आहे. तर जीन्सला मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे जो जॉईंट असतो चैनीच्या खाली, तिथला जॉईंट जो आहे तिथे अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि ही लाईन जी आहे ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर मी इथे कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा खालचा जो जॉईंट असतो तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आणि इथे जो आहे तो डबल टीप मारलेली असते अशी जाड, ती सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे, ती मशीनवर चालत नाही, तर ती सुद्धा इथे कट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा मागचा भाग एवढा आपल्याला उसवून घ्यायचा आहे. तर मागचा भाग उपण्याच्या साहाय्याने एवढा उसवायचा आहे आणि पुढचा सुद्धा भाग चैनीपर्यंत आपल्याला उसवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पुढचा जो भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने वरचा जो क-, कपडा आहे तो उचलून असं पुढे ठेवून मग इथे टीप मारायची आहे आणि मागचा सुद्धा भाग अशा पद्धतीने वरचा भाग उचलून असा इथे सुद्धा आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर मी दोन्ही ठिकाणी टीप जी आहे ती मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक्स्ट्राचा जो खालचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आकार तयार होतो आणि कुठेही इथे प्लेट तयार होत नाही आणि खूप छान असं दिसतं प्लेन. त्यामुळे आपण हा जो भाग आहे तो कट करून परत जॉईन केलेला आहे. आता खालचा जो पायाचा भाग आहे तो घ्यायचा आहे आणि जो जॉईंट आहे आपल्याला ते इथे कट करून घ्यायचे आहेत. खालचा बॉटमसुद्धा इथे कट करायचा आहे, साईडने सुद्धा सरळ करून घ्यायचा आहे आणि इथे असं चौकोनी आयताकृती आपल्याला कपडा जो आहे तो मिळेल. त्यानंतर याची लांबी जी आहे, जेवढी लांबी असेल त्यापेक्षा आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे कपडा. मी खालच्या बॉटममधून असे चार पीस जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. जेवढी आपला जेवढा आपला बॉटम असेल खालचा तेवढा आपल्याला लांबी आणि रुंदी मिळते. हाईट आणि विड्थनुसार आहे, जी साईज असते जीन्सची त्यानुसार आपल्याला असा कपडा मिळेल. तर अशा पद्धतीने मी आयताकृती कपडे जे आहेत ते इथे चार असे कट करून घेतलेले आहेत. तर दोन पुढे आणि दोन मागे आपल्याला असे जॉईन करून घ्यायचे आहेत, जॉईन करायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने दोन पीस जे आहेत ते आपले, अ, पुढच्या भागासाठी मी वापरणार आहे. आणि आपल्याला, अ, वरती जे आहे ते आपल्याला असं उसवून घ्यायचं आहे. एक एक असं दोरा, अ, का, अ, ओढून आपल्याला इथे अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. खूप सुंदर दिसते ही डिझाईन, नक्कीच ट्राय करून बघा. हा, हा जो पॅटर्न आहे तो नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला विकतसुद्धा हे लवकर मिळणार नाही. जर तुम्ही हे घरीच बनवलं तर आपले पैसेही वाचतील आणि खूप छान डिझायनर आपण इथे वस्तू पण बनवू शकतो. अशा पद्धतीने डिझाईन तयार होते. खालीसुद्धा मी अशाच पद्धतीने जे आहे ते दोरा जे आहे ते काढून घेणार आहे. एका, एका कपड्याला दोन्ही साईडने उसवायचं आहे आणि एका कपड्याला आपल्याला एकच साईडने उसवायचं आहे.
आणि इथे परत आपल्याला ही जीन्स जी आहे ती घ्यायची आहे, वरची जे हाफ जीन्स आपण कट केलेली होती ती, आणि साईडने जे आहे ते इथे उसवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला दोन दोन किंवा तीन तीन इंच असं उसवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे जो कपडा जो आहे तो खालचा बॉटमचा आपल्याला इथे जॉईन करायचा आहे, त्यामुळे आपण इथे उसवून घेतलेला आहे. बघू शकता मी इथे उसवून घेतलेला आहे दोन इंच. त्यानंतर मी जो कपडे जे आहेत ते मी असे उसवून घेतलेले होते, डिझाईन केलेले, ते अशा पद्धतीने घेऊन आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथे उसवून शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि दुसरा पीस जो आहे तो सुद्धा घ्यायचा आहे आपल्याला, मागचा जो मागे जो जॉईन करणार आहोत तो. तर इथे वरचा पीस जो आहे तो दोन्ही साईडने उसवलेला आहे आणि खालचा जो पीस आहे जो मी कट करते तो पीस जो आहे तो एकाच साईडने उसवलेला आहे. त्यानंतर असं मध्यभागी कट करून आपण साईडने सुद्धा आपल्याला इथे असे दोरे काढून घ्यायचे आहेत. इथे सुद्धा अशाच पद्धतीने डिझाईन जे आहे ते तयार होणार आहे आणि हा जो कपडा आहे तो सुद्धा आपल्याला असा जॉईन करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी इथे जॉईन करून घेतलेला आहे हा कपडा आणि हा सुद्धा कपडा मी जॉईन करून घेतलेला आहे. हा जो तुकडा जो मी जॉईन केला आहे तो मागे जोडायचा आहे आपल्याला मागच्या बाजूला, आणि हा जो हा जो भाग आहे तो मी पुढच्या बाजूला जोडणार आहे. व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे आणि इथे असं जॉईन करायचं आहे. तर मी हा जो मोठा भाग आहे तो मी वरती असा जॉईन करणार आहे आणि इथे असं टीप मारून घ्यायची आहे. तर मी इथे टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर ही डिझाईन दिसायला खूप सुंदर दिसते, नक्कीच ट्राय करून घ्या, करून बघा. तर इथे जे आहे तो मागचा भाग घ्यायचा आहे. परत मागचा भाग घेऊन आपल्याला हे जो माग मागच्या भागाला हा जो कपडा आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. आणि ही जी डिझाईन आहे ती एका एकावर एका रेषेत आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे. डिझाईन अशी एका लाईनीमध्ये दिसली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला मागचा भाग जो आहे तो असा शिवून घ्यायचा आहे. तर माझी जी लाईन आहे ती व्यवस्थित येत आहे, तर मी ते शिवून घेतलेलं आहे. मागचा आणि पुढचा भाग जो आहे तो माझा इथे शिवून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा जो भाग आहे तो बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने सेम एका लाईनीमध्ये आलेला आहे. चेक करूनच मगच आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. त्यानंतर असं व्यवस्थित जो आहे हा भाग ठेवायचा आहे एकावरती एक, आणि इथे जे आहे ते आपल्याला दोन्ही साईडने इथे शिवून घ्यायचं आहे.
त्याआधी आपल्याला इथे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर हे तयार होतं, नक्कीच ट्राय करून बघा. हा स्कर्ट जो आहे तुम्ही बाजारात घ्यायला जाणार तर बराचसा महाग मि-, महागही मिळणार आणि आपले पैसेही वाया जातील. आपल्या जुन्या जीन्सचा इथे रियूज करून आपण ही जीन्स जी आहे ती परत वापरूसुद्धा शकतो. नक्कीच ट्राय करून बघा. यापेक्षा तुम्ही लॉंगसुद्धा बनवू शकता ह्याच अशाच पद्धतीने. तर मी इथे जे आहे ते एक्स्ट्राचा कपडा कट करून मी दोन्ही साईडने इथे शिवून घेणार आहे. तर मी इथे दोन्ही साईडने शिवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा स्कर्ट जो आहे तो घातल्यानंतर कसा दिसतो तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जी लाईन आहे त्या बघू शकता तुम्ही, दोन्ही लाईन ज्या आहेत माझ्या एक लाईनीमध्ये आलेल्या आहेत. जी डिझाईन केली आहे मी ती दोन्ही एका लाईनीमध्ये आलेल्या आहेत. दिसायलाही खूप सुंदर आहे, बनवायला तेवढं सोपं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि नक्की बनवा. तर दिसायला असं दिसतं, खूप सुंदर दिसतं. मला तो स्पेशली मला खूप आवडलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.